आज या तीन राशींचं नशीब अचानक बदलू शकतं. तुमची राशी आहे का? शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचं दैनिक राशी भविष्य पाहूया सर्व 12 राशींसाठी. मेष, आज आत्मविश्वास वाढेल. नवीन काम सुरू करण्यासाठी उत्तम दिवस. वृषभ, आर्थिक बाबतीत सावध रहा, खर्चावर नियंत्रण ठेवा. मिथुन, अचानक चांगली बातमी मिळू शकते, संवादातून फायदा होईल. कर्क, कुटुंबासोबत वेळ घालवाल, मन प्रसन्न राहील. सिंह, कामात यश मिळेल, वरिष्ठांकडून कौतुक होण्याची शक्यता. कन्या, आरोग्याकडे लक्ष द्या, जास्त ताण टाळा. तुला, प्रेम आणि नातेसंबंधात गोडवा वाढेल. वृश्चिक, आज नशिबाची साथ मिळेल, अडकलेली कामं पूर्ण होतील. धनु, प्रवासाचा योग आहे, नवीन संधी मिळू शकते. मकर, मेहनतीचं फळ मिळेल, आर्थिक स्थैर्य वाढेल. कुंभ, मित्रांची मदत मिळेल, नवीन ओळखी फायद्याच्या ठरतील. मीन, मनोकामना पूर्ण होण्याची शक्यता आहे, सकारात्मक रहा. जर तुमची राशी ऐकली असेल तर लाईक करा, फॉलो, सबस्क्राईब करा आणि रोजचं राशी भविष्य पाहायला विसरू नका.